मित्रो, सोमवारी दुपारी साडेचार वाजता मुंबईतल्या ghatkopar जवळच्या एका महाकाय hoarding ला वादळाचा तडाखा बसला आणि ते hoarding तिथेच असलेल्या पेट्रोल पंपवर कोसळलं. hoarding कोसळलं ही एक घटना, दुर्घटना, त्यामध्ये चौदा जणांचे आतापर्यंत बळी गेलेत. बळींची संख्या वाढण्याची शक्यता वर्तवण्यात येते. पण आपल्याकडे काहीही झालं तरी मृत्यू पावलेल्यांच्या टाळूवरचं लोणी खाण्याचे उद्योग राजकारणी करत असतात आणि ते आता याही प्रकरणात सुरू झालेले आहेत. भाजपने शिवसेनेवर आणि शिवसेनेने भाजपवर शिंतोडे उडवायला सुरुवात केलेली आहे. पण इथे मी आपल्याला एक महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे आणि ती म्हणजे भाजप असो, शिवसेना असो किंवा इतर कोणताही पक्ष, सगळ्या पक्षांचे नेते हे hoarding च्या मालकांच्या पाठीशी असतात आणि सगळ्यांचे हात या दगडाखाली, hoarding च्या दगडाखाली दबलेले आहेत. काय आहे हा hoarding चा धंदा आणि याच्यामध्ये कशा पद्धतीत प्रचंड मोठा गैरकारभार केला जातोय? मुख्यमंत्र्यांनी चौकशीचे आदेश दिलेत, पण चौकशी कोणाची करणार हेच आत्ता कळेना असं झालेलं आहे. आणि या धंद्यामध्ये कोण कोण आहेत या सगळ्याबद्दल मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, एखादी घटना घडली की वर्तमानपत्र आणि दूरचित्रवाणी दूरचित्रवाणी वाहिन्या त्याबाबतचं वृत्तांकन करत असतात. आपल्याला ती थेट दृश्य आणि घटना आपल्यापर्यंत पोहोचत असते. पण डिजिटलच्या माध्यमातून आणि विशेषतः टाईम महाराष्ट्र हा असा एक न्यूज पोर्टलचा उपक्रम आहे की जो या बातमी मागची बातमी काय आहे हे आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा एक छोटासा प्रामाणिक प्रयत्न करत असतो. आणि त्याच प्रयत्नांचा एक पुढचं पुष्प किंवा एक पुढची प्रक्रिया घेऊन मी आपल्यापर्यंत आलेलो आहे. hoarding हे मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात जर आपल्याला बघायला मिळतात, याचं कारण असं आहे की मुंबई ही एक आंतरराष्ट्रीय नगरी आहे, आंतरराष्ट्रीय शहर आहे आणि त्यामुळे या ठिकाणी आपले उद्योग समूह, आपले बांधकाम समूह किंवा आपलं प्रोडक्ट, आपलं जे उत्पादन आहे त्याची जाहिरात करण्याची खूप मोठी बाजारपेठ म्हणजे मुंबई आहे. एखादं वाहन असेल, एखादा गृहप्रकल्प असेल किंवा एखादं उत्पादन हे मुंबईमध्ये लॉन्च केलं की ते देशभर पोचतं, कारण आंतरराष्ट्रीय दर्जाचं शहर म्हणून आपण मुंबईकडे पाहत असतो. जर आपण मुंबईचा विचार केला किंवा या सगळ्या hoarding च्या धंद्याचा विचार केला तर हे hoarding कोणाकोणाचे असतात? हे hoarding त्या त्या जमिनी ज्यांच्या मालकीच्या आहेत किंवा त्या जमिनींची मालकी त्याचं पालकत्व ज्यांच्याकडे आहे, म्हणजे मग समजा आता मुंबईत असेल तर मुंबई महानगरपालिका असेल, एम एम आर डी असेल, M S R D C असेल, पुण्यात असेल तर पुणे महानगरपालिका असेल, नाशिकमध्ये असेल तर नाशिक महानगरपालिका, ठाण्यात असेल तर ठाणे महानगरपालिका, कल्याणमध्ये असेल तर कल्याण डोंबिवली महानगरपालिका, नवी मुंबईमध्ये असेल तर सिडको आणि नवी मुंबई महानगरपालिका, अशा या संस्थांचं याच्यावर पालकत्व असतं. आता मुंबईचा जर आपण विचार केला तर मुंबईमध्ये साधारण चार हजार होर्डिंग्ज आहेत आणि यातले सर्वाधिक जे लोकप्रिय ज्या जागा आहेत त्या कुठल्या आहेत तर त्या आहेत विमानतळाकडे जाणारा रस्ता म्हणजे बांद्रे, पार्ले, सांताक्रूज, त्याचप्रमाणे जुहू सर्कल किंवा एस व्ही रोड. इकडे जर आपण शहराच्या दिशेनं गेलो तर मग महालक्ष्मी, नरिमन पॉइंट, त्याचप्रमाणे बांद्रे वरळी सी लिंक, वरळी असे जे भाग आहेत तिथल्या होर्डिंग्सना प्रचंड डिमांड असतात. या होर्डिंगचा ऑक्शन होतो किंवा ते वर्षाला मुंबई महानगरपालिका असेल किंवा ती ती महानगरपालिका त्या त्या संस्थेला हे पैसे भरावे लागतात. साधारण ही जी रक्कम आहे ही काही लाखांपासून ते अगदी पंचवीस तीस कोटींपर्यंत जाते. आता हे जे काल hoarding पडलं हे इगो नावाच्या एका मीडिया हाऊसला दिलेलं, इगो मीडिया प्रायव्हेट लिमिटेड कंपनीला हे दिलेलं होतं. आणि आता या कंपनीचा एक संचालक आहे भूषण भिंडे. तो भूषण भिंडे हा सगळ्याच राजकीय पक्षांशी जवळीक साधून असलेला एक व्यावसायिक आहे असं आपण म्हणू शकतो. कालपासून तो गायब झालेला आहे, आपल्या कुटुंबासहित तो मुंबई सोडून गेलेला आहे आणि त्याच्या विरोधात पंतनगर पोलीस ठाण्यामध्ये तीनशे चार म्हणजे सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे, अशी माहिती परिमंडळ सातचे पोलीस आयुक्त कराड यांनी दिलेली आहे. आता हे सगळं झालंय, याच्या विरोधात दोन मे पासूनच तक्रार दाखल करण्यात आली आहे. बघा, निवडणुकीची सगळी धामधूम सुरू होती आणि hoarding पडल्याबरोबर तिथे राज्याचे मुख्यमंत्री ताबडतोब पोचले. ही गोष्ट आपल्याला दुर्लक्षून चालणार नाही, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करायला हवं, कौतुक करायला हवं. पण या सगळ्यामध्ये हे सगळेच राजकारणी सहभागी आहेत असं जरी मी म्हटलं नाही तरी या सगळ्यांचेच त्या होर्डिंगवाल्यांना आशीर्वाद आहेत. आता मुंबईमध्ये जर आपण पाहिलं तर मुंबईमध्ये जवळपास दहा ते बारा मोठे होर्डिंगचे, म्हणजे ह्या ज्या महाकाय होर्डिंगच्या बद्दलची गोष्ट आपण वेगळी करू शकतो, कारण हे महाकाय hoarding चालवणारे जे काय कंपन्या आहेत त्या एक दहा बारा आहेत, त्यांची मोनोपोली आहे, तिथे मराठी माणसाला फारसं काही मोठ्या प्रमाणात स्थान दिलं जात नाही इतर सगळ्या व्यवसायांप्रमाणे. हे सगळे राजकीय पक्ष जे आहेत, मग त्याच्यामध्ये भाजप असेल, शिवसेना असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, हे सगळ्या राजकीय पक्षांचे नेते या hoarding चालकांच्या पाठीशी असतात किंवा ते त्यांना पाठीशी घालत असतात. आता उद्धव ठाकरेंबरोबर एखादा फोटो दिसला म्हणजे तो उद्धव ठाकरेंचाच माणूस आहे असं समजण्याचं काही कारण नाही. याचं या सगळ्याचं कारण एवढ्यासाठीच की गेल्या दहा वर्षामध्ये भाजपने जितकी जाहिरातबाजी या महाकाय hoarding वर केली आहे तितकी दुसऱ्या कोणत्याही पक्षाने केलेली नाही. याचं कारण सांगतो. याचं कारण असं आहे, एकतर दहा वर्ष सत्तेत असल्यामुळे केंद्रातल्या आणि राज्यातल्याही भाजपकडे प्रचंड मोठा निधी आहे. दुसरी गोष्ट, भाजपकडे तेवढे कार्यक्रम आहेत, नेते आहेत आणि त्यामुळे या सगळ्या नेत्यांचं आणि कार्यक्रमांचं लोकांपर्यंत संपर्क अभियान राबवणं हा भाजपचा एक अजेंडा होता आणि त्यामुळे या सगळ्या hoardingsवर आपल्याला कधी मोदींची जाहिरात दिसते तर कधी फडणवीस आणि शिंदेंची जाहिरात दिसते. आता काल मुख्यमंत्र्यांनी काय सांगितलं, या सगळ्या hoarding चं ऑडिट करणं गरजेचं आहे. आता हे जे काल महाकाय hoarding पडलं याच्यासाठीची आता ही जी मुळात जागा आहे या जागेबद्दलच मतमतांतर आहेत. ही जागा खरं तर आहे रेल्वेची, म्हणजे रेल्वे पोलिसांची. जी आर पीने त्यांना परमिशन दिली होती ही दहा वर्षासाठी. कैसर खलीद हे या विभागाचे सर्वेसर्वा असताना ही परवानगी दिल्याचं आता सांगितलं जातंय. पण ही जी प्रत्यक्षात परवानगी होती ही चाळीस बाय चाळीसची म्हणजे सोळाशे फुटांची परवानगी होती, पण प्रत्यक्षात एकशे वीस गुणिले एकशे वीस म्हणजे साधारण चौदाशे चाळीस म्हणजे तिप्पट मोठं hoarding हे या ठिकाणी लावण्यात आलेलं होतं. आणि साहजिकच त्याची जी काय बांधणी आहे, आता बघा हे hoarding जे काय केलं जातं किंवा हे बनवलं जातं हे अत्यंत तंत्रशुद्ध पद्धतीने बनवण्याची गरज होती, पण हे अत्यंत निकृष्ट पद्धतीने हे बनवलं गेलं आणि त्यामुळे वाऱ्याचा वेग हा काल साधारण असा हवामान खात्याचा अंदाज होता की पंचावन्न ताशी किलोमीटरने वारे वाहतील, पण प्रत्यक्षात पंच्याहत्तर ताशी किलोमीटरने वेगाने वारे वाहत होते आणि त्याचा फटका हा मुंबईकरांना बसला. वेगवेगळ्या ठिकाणी दुर्घटना घडलेल्या आहेत, पण ही जी दुर्घटना आहे आता याचं कारण सांगतो. इथे हा जो पेट्रोल पंप आहे हा खूप मोठा, मुंबईतला सर्वात मोठा पेट्रोल पंप जर कोणता असेल तर हा ghatkopar चा पेट्रोल पंप आहे असं आपण म्हणू शकतो. म्हणजे विशेषतः अगदी जर मुंबई शहराचा विचार केला तर पूर्व उपनगरातला तर हा नक्कीच मोठा पेट्रोल पंप आहे. एका वेळेला जवळपास ऐंशी ते शंभर गाड्या इथे इंधन भरू शकतात. इथे गॅस भरण्याची पण सुविधा आहे, इथे पेट्रोल आणि डिझेल भरण्याची सुविधा आहे, इथे वाहनाशी संबंधित इंधनाशी संबंधित सगळ्या गोष्टींची इथे व्यवस्था आहे आणि त्यामुळे इथे नेहमी गर्दी असते. ज्यावेळेला paus आला त्यावेळेला दुचाकी स्वार आणि काही वाहन चालक हे इथे थांबलेले होते आणि त्यामुळे पावसाचा आणि वा वादळी वाऱ्यांचा मुकाबला करावा लागू नये म्हणून इथे बरेच जण थांबलेले होते आणि त्याचा फटका या hoarding पडल्यानंतर किंवा हे महाहोर्डिंग पडल्यानंतर झालेला आहे. आता मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की याचं ऑडिट करा. आता हे बघा, एका दिवशी काही एखादा अनधिकृत hoarding बनवला जात नाही, मुंबईसारख्या शहरामध्ये ते शक्य नसतं. पण इथे काय अनधिकृतपणे केलं गेलेलं आहे, तर इथे अनधिकृतपणे केले गेलेलं आहे ते आकाराची चोरी. परवानगी मिळाली आहे एका आकाराची आणि प्रत्यक्षात निर्मिती केलेली आहे दुसऱ्या आकाराची. त्यामुळे मुंबई महानगरपालिकेचं जे परवाना विभाग आहे, मालमत्ता विभाग आहे, या सगळ्या विभागांना आता कटघऱ्यामध्ये उभं राहावं लागणार आहे. मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त bhushan gagrani हे एक आपल्या सगळ्यांना माहिती आहे की अत्यंत कार्यकुशल आणि प्रामाणिक अधिकारी म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. या आधीचा जो काही अनुभव होता मुंबई महानगरपालिकेच्या कार्यकक्षेचा, तो मुंबईकरांनी अनुभवलेला आहे. पण आत्ता गोष्ट बदललेली आहे. आता bhushan gagrani यांना या संपूर्ण गोष्टीवर काम करत असताना नैतिक काय आणि अनैतिक काय याचा शोध घ्यावा लागणार आहे. आता ज्या ज्या वेळेला या राजकीय नेत्यांचे कार्यक्रम असतात, त्यांचे वाढदिवस असतात, पक्षाच्या जाहीर सभा असतात, त्या सभांचे मोठमोठाले महाकाय hoarding मुंबईत लागतात आणि ते बऱ्याच वेळेला फुकट लावले जातात. या होर्डिंगच्या मालकांना दमदाटी केली जाते आणि ते लावले जातात. त्यामुळे कोणताच राजकीय नेता यांच्याबद्दल बोलायचं धाडस करत नाही. याचं कारण असं आहे की सगळ्यांचेच हात ज्या वेळेला दगडाखाली आहेत त्यावेळेला कोण कोणाबद्दल बोलणार. आता हे झाले महाकाय hoarding बद्दल. मुंबईमध्ये अशा काही उंच इमारती आहेत ज्या मोक्याच्या ठिकाणी आहेत, त्यावरही hoarding लावले जातात. बऱ्याच वेळेला जे शेवटच्या मजल्यावर राहणारे लोक आहेत त्यांना या होर्डिंगचा खूप मोठ्या प्रमाणात त्रासही होतो, कारण ज्या वेळेला वारा वाहतो त्यावेळेला होणारी जी कंपन आहेत ती त्या सर्व सर्वात वरच्या मजल्यावरच्या लोकांना अधिक होत असतात. पण इमारतीची देखभाल किंवा इमारतीच्या सोसायटीला त्यातून मिळणारी जे उत्पन्न आहे त्यासाठी हे hoarding लावण्याच्या परवानग्या दिल्या जातात. ज्या ज्या इमारतीमध्ये काही अतिमहत्वाच्या व्यक्ती राहतात किंवा जिथे प्रभाव पाडू शकणाऱ्या व्यक्ती राहतात अशा मंडळींना या परवानग्या दिल्या जातात आणि त्यावर लावणारे जे काही कमर्शियल किंवा जे व्यावसायिक स्वरूपाच्या जाहिराती आहेत त्याचं खूप मोठं उत्पन्न या सगळ्या मंडळींना मिळत असतं. याच्यामध्ये मुंबई महानगरपालिका आहे, पोलीस कर्मचारी आहेत किंवा पोलीस विभाग आहे, त्याचप्रमाणे महसूल विभाग आहे, या सगळ्यांचे हात ओले होतात. आता प्रश्न असा आहे की या सगळ्यावरती नेमकं करायचं तर करायचं काय? आता शिवसेनेवर शिंतोडे उडवून भाजप मोकळं होईल आणि भाजपमधल्या एका नेत्याचं याच्यामध्ये नाव घेतलं जातंय किंवा तो नेता आशीर्वाद देण्यासाठी इथे या कंपनीच्या मागे होता असंही म्हटलं जातंय. प्रत्यक्षात खरं खोटं हे आपल्याला काही वेळानंतर किंवा चौकशीनंतर कळू शकणार आहे. पण इथली गंमत बघा की हे hoarding जिथे पडलं त्या hoarding त्या hoarding पडलेल्या ठिकाणी आत्ता जर खासदारांचा विचार केला तर ते भाजपचे खासदार आहेत, आमदारांचा विचार केला तर ते भाजपचे आमदार आहेत. आणि जर मुंबई महानगरपालिकेचा विचार केला तर आता मुंबई महानगरपालिकेवर प्रशासक आहे. गेली अडीच तीन वर्ष तिथे इक्बाल सिंग चहल होते, आता bhushan gagrani आहेत. म्हणजे इकडून तिकडून जर काही झालं तर दोषारोप जो आहे तो शेवटी हा भाजपकडे मोठ्या प्रमाणात जाऊ शकतो. जर आपण वादविवादच करायचा म्हटला तर तो त्यांच्याकडे जाऊ शकतो. याचं कारण असं आहे की ज्या वेळेला दोन हजार एकवीस मध्ये ही परवानगी दिली गेली त्यावेळेला कोणाचं सरकार होतं, केंद्रात कोणाचं सरकार होतं, रेल्वे कोणाच्या अधिपत्याखाली होती, असे अनेक प्रश्न, म्हणजे ज्याला आपण हिंदीमध्ये म्हणतो ना, बात निघले की तो दूर तक जाएगी, ते होऊ शकतंय. आता जाणाऱ्यांचा जीव गेलेला आहे, त्यामुळे नेत्यांनी मेलेल्यांच्या टाळूवरचं लोणी खाण्यापेक्षा या hoarding च्या संदर्भातली एक ठोस रणनीती बनवणं गरजेचं आहे. त्याची एक त्याचं एक धोरण बनवणं गरजेचं आहे. कारण आकारांमध्ये केली गेलेली चोरी, उत्पन्नामध्ये केली गेलेली चोरी आणि प्रत्यक्षात अधिकाऱ्यांना मिळणारा मलिदा या भिन्न गोष्टी आहेत. त्यामुळे हे जे काय hoarding चं राजकारण आणि hoarding चा जो काय गोरखधंदा आहे मुंबईसारख्या दाटीवाटीच्या शहरामध्ये किंवा ठाण्यासारख्या दाटीवाटीच्या शहरामध्ये हे खूपच जीवघेणं आहे. अशा स्वरूपाची दुर्घटना काही वर्षांपूर्वी पुण्यात घडली होती, पण पुण्यामध्ये जे मृत्युमुखी पडले होते त्यांचं प्रमाण खूप कमी होतं, जखमी झालेल्यांचं प्रमाण कमी होतं. मुंबईसारख्या शहरामध्ये याचा खूप मोठा फटका हा आपल्याला आज काल बसलेला आहे आणि आजही त्या संख्येमध्ये वाढ होईल अशी भीती एन डी आर एफने व्यक्त केलेली आहे, मुंबई महानगरपालिकेच्या विभागाने व्यक्त केलेली आहे, पोलिसांनी व्यक्त केलेली आहे. त्यामुळे आता दोषींवर नेमकी काय कारवाई होणार, की जे मुंबई सोडून पळून गेलेले आहेत ते असेच पळून जाणार आहेत आणि मग हे वेगवेगळ्या ठिकाणचे hoarding आपल्या पक्षाची किंवा आपल्या नेतृत्वाची जाहिरात होते म्हणून डोळेझाक करणारी नेते मंडळी फक्त दुर्घटना घडल्यानंतर एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करणार का, हाच खरा प्रश्न आहे. दोष कोणाचा आणि त्यावरती शिक्षा कोण देणार या प्रश्नामध्ये न अडकता याचं एक धोरण बनवण्याची गरज आहे आणि ते धोरण किती लवकर बनवलं जाणार हे तिथे तात्काळ पोहोचणाऱ्या मुख्यमंत्री eknath shinde आणि आयुक्त bhushan gagrani यांना एकदा शांतपणे बसून ठरवावं लागेल. ही जी होर्डिंग्ज आहेत ही मुंबईसारखं आंतरराष्ट्रीय शहर असल्यामुळे आपल्याला किंवा उत्पन्न देणाऱ्या कंपन्यांना आणि त्या त्या पालक संस्थांना ती हवी हवीशी वाटतात, पण जेव्हा अशा पद्धतीची दुर्घटना घडते त्यावेळेला ती hoarding नको वाटतात. आपल्याला काय वाटतं ह्या अशा मुंबईमध्ये, म्हणजे मुंबईला जसं आपण म्हणतो की हे हादसों का शहर आहे, तर हे खरंच हादसों का शहर झालंय का आणि त्याला जबाबदार कोण आहे, प्रशासन की राजकीय नेते? आपल्याला काय वाटतंय आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला असेल मित्र हो. सध्या निवडणुकांचे दिवस आहेत, राजकीय व्हिडिओंच्या गर्दीमध्ये मुंबईतल्या मुंबईकरांसाठी, ठाणेकरांसाठी किंवा इथल्या नागरिकांसाठी अशाच काही व्हिडिओंना हात घालणं मला खूप गरजेचं वाटलं आणि त्यामुळेच हा व्हिडिओ जर आपल्याला योग्य वाटला असेल, मी आवडला असं म्हणणार नाही, हा जर योग्य वाटला असेल तर तो तुम्ही लाईक करून शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.